नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. सामाजिक संघटनेमध्ये काम करतानाच राजकीय समीक्षणाकडे कधी कल गेला हे लक्षातच आलं नाही. कदाचित सध्याची असलेली परिस्थिती आणि आपल्यासारख्या एकूणच सामाजिक दृष्टिकोनातून पाहणाऱ्या समीक्षकांना या राजकीय विषयाकडे आपोआपच ओढले गेले. लोकसभांचे निकाल लागले. निकाल कोणाला अपेक्षित होते, कोणाला अनपेक्षित होते, कोणाच्या पारड्यामध्ये जास्त यश पडलं, कोणाच्या पारड्यामध्ये कमी यश पडलं. त्यानंतर निकालानंतर जेव्हा सर्व बाजूंनी सर्वांचे मतं किंवा एकूणच समाज माध्यमामध्ये आलेले विविध मतं किंवा चर्चा करताना एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येकजण म्हणतो की या धर्माच्या लोकांनी मते कमी दिली, त्या धर्माच्या लोकांनी मते कमी दिली, या जातीच्या लोकांनी मते कमी दिली, त्या जातीच्या लोकांनी मते कमी दिली. कोणीही असं म्हणत नाही की आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यात कमी पडलो किंवा आपण विकास देशामध्ये विकास यंत्रणा राबवण्यात कमी पडलो, असं कोणीही म्हणत नाही. मग तो कोणत्याही पक्षाचा असो. म्हणजे अजूनही जात, धर्म, पंथ हेच निवडणुकीचं माध्यम आहे असं सर्वजण सर्वांनाच वाटतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा राजे हो, तुम्ही करोडोच्या विमानात फिरता, सर्वसामान्याला वाटत असेल त्याच्याजवळ एक छोटीशी सायकल असावी, एक छोटीशी गाडी असावी. अरे गाडी सायकल सोडा हो, रोजच्या जेवणाची चिंता जी असते ती चिंता कशी मिटवायची, त्याच्यासाठी माझा जो राजा आहे या देशाचा कर्ता किंवा इतर ज्या जिल्ह्यामध्ये आपण राहतो तो आपल्यासाठी काहीतरी प्रगती करेल ह्याचा विचार लोक करायला लागलेले आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता जात, धर्म, पंथ या पलीकडे लोकांना आपली स्वतःची प्रगती, आपल्याही जीवनामध्ये थोडेफार आनंदाचे क्षण असावे असं वाटायला लागले आहे सर्वांना. म्हणून जात, धर्म, पंथ हे मनामधून काढून विकास हाच महत्त्वाचा मुद्दा आहे हे सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. धन्यवाद.